आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अक्षय शिंदेचा दफनविधी नाहीच, नातेवाईकांना धमक्या, वडिलांचा फोन बंद. बदलापूर लैंगिक अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदे याचा ठाणे पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. या घटनेनंतर पोलिसांच्या कारवाईवर अनेक प्रश्न उपस्थित झाले. विशेष म्हणजे या प्रकरणी अक्षयच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली असून तातडीनं सुनावणी देखील सुरू झाली आहे. न्यायालयात आज झालेल्या सुनावणीत हायकोर्टानं पोलिसांच्या भूमिकेवर काही प्रश्न उपस्थित केले. तर या प्रकरणी त्यांच्या समाजातील रीतिरिवाजाप्रमाणे आपण अक्षयचा अंत्यविधी करताना त्याचा मृतदेह जाळण्याऐवजी दफन करण्याचं ठरवल्याचं त्याच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. मात्र आतापर्यंत आरोपी अक्षयचा दफनविधी होणं अपेक्षित होतं, पण अद्याप दफनविधी का झाला नाही असा सवाल उपस्थित करत वकील अमित कटारनवरे यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. अक्षय शिंदेच्या आई वडिलांना चौकशीसाठी पोलीस घेऊन गेले असून अक्षयच्या वडिलांचा फोन बंद असल्याची माहिती वकिलांनी दिली. अक्षयचा मृतदेह दफन करण्यासाठी अडथळे निर्माण होत आहेत, त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. तुम्ही कसा अंत्यविधी करता ते आम्ही बघतो असा दम दिला जात असल्याचं मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्याचं वकील कटारनवरे यांनी म्हटलंय. तसेच तिकडचे DCP local अथॉरिटीशी बोलतील आणि त्यांच्या अंत्यविधीचा निर्णय ते घेतील असं सरकारी वकील विनय रावकर यांनी न्यायालयात बोलताना म्हटलं होतं. मात्र आता जी माहिती मिळतेय त्यानुसार अक्षयच्या आई वडील यांना पोलिसांनी बोलावलंय. पोलीस कॉन्स्टेबलशी बोललो तर सिनियर साहेबांनी बोलवलंय, चौकशीसाठी घेऊन चाललोय असं सांगण्यात आल्याचं वकिलांनी म्हटलंय. एवढ्या रात्री एका महिलेला पोलीस घेऊन जात असतील, ज्यांचा मुलगा वारलाय, पोलीस त्यांच्या घरी जाऊ शकत नाहीत का असा सवाल वकिलांनी विचारला. तसेच अक्षय शिंदे यांच्या वडिलांचा कॉल लागत नाही, बदलापूर पोलीस स्टेशनला घेऊन गेले असल्याची माहिती आहे. अक्षयच्या नातेवाईकांना त्यांचा मृतदेह दफनच करायचा आहे, कोर्टामध्ये देखील त्यांनी तसं सांगितलंय. सरकार पण म्हणाले आहे आम्ही लोकल ऑथॉरिटीशी बोलून स्टँड घेणार आहोत. संध्याकाळपर्यंत हे होणं अपेक्षित होतं, मात्र आत्तापर्यंत बॉडी का हवाली केली नाही हे समजतच नाहीये. जामीन द्यावी त्यांनी, बॉडी आम्ही दफन करू ही आमची विनंती सरकारनं मान्य केली. अंत्यविधी आत्तापर्यंत होणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी आत्तापर्यंत शिंदे कुटुंबियांना बॉडी देखील दिली नाही, ही जबाबदारी पोलिसांची आहे असंही वकील अमित कटारनवरे यांनी म्हटलंय.